आम्ही स्मार्ट मीटर लावतच नाहीये आम्ही स्मार्ट मीटर लावतच नाहीये आहो तुम्ही म्हणताय तिथं विधानसभेमध्ये स्मार्ट मीटर लावत नाहीये परंतु लोकांचा अनुभव असा आहे की स्मार्ट मीटर लावताय जबरदस्तीनं लावतायत काल कोलाटी वडगाव मध्ये लोकांनी हकलून लावलं ठिकठिकाणी स्मार्ट मीटर लावणाऱ्यांना हकलून लावतायत आणि मी आपल्या चॅनल मार्फत सगळ्यांना आवाहन करतो की अशाच पद्धतीने हकलून द्या ते तुमच्यावर गुन्हा दाखल करू शकत नाहीत कारण ते सरकारी लोक नाहीत खाजगी लोक आहेत जर हे स्मार्ट मीटर लागले तर आज आपल्याला बारा रुपये युनिट वीज खरेदी करावी लागते आपल्याला चार पट म्हणजे अठ्ठेचाळीस रुपयापेक्षा जास्त दराने आपल्याला एक युनिट वीज दर वीज खरेदी करावं लागेल आणि एकदा हे स्मार्ट मीटर लागले तर तुमच्या तुमचे जी कमाई आहे त्याच्यावर डाका टाकला जाणार आहे त्याच्यामुळे हिंदू असो मुस्लिम असो बौद्ध असो शीख असो ख्रिश्चन असो यांच्या सगळ्यांच्या कमाईवर डाका टाकला जाणार आहे मोदी जरी म्हणले की आम्ही हिंदूंच्या आहोत हिंदूंच्या आहोत तर ते हिंदूंना स्वस्त वीज देणार नाहीत त्याच्यामुळे हिंदू बांधवांनी देखील या आंदोलनात आलं पाहिजे या आंदोलनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत सकाळपासून मुसळधार पाऊस सर्व चालू आहे शहरामध्ये आताच अर्धा तास झाला पाऊस थांबलेला अजूनही शहराच्या काही भागांमध्ये पाऊस सुरू आहे तरी देखील आम्ही मोजक्या संख्येने या ठिकाणी जमलेलो आहोत आम्ही आता शहराच्या विविध भागांमध्ये बैठका आयोजित करणार आहोत फॉर्म भरून घेणार आहोत आणि लोकांना जागा करणार आहोत लोक जागा झालेले आहेत परंतु सरकारला जाग आली पाहिजे जर या सरकारला जाग आली नाही तर यांच्या खुर्चीचे पाय लोक हलवल्याशिवाय राहणार नाही हे देखील या ठिकाणी सांगतो मी ऍडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा शेअर सेक्रेटरी